बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गणेश चतुर्थी सणानिमित्त कोकणात चाकरमानी येण्याची संख्या मोठी असते. काही जण रेल्वेने येतात तर काही जण ST बसने आणि काही जण आपली स्वतःची गाडी घेऊन येतात. तसंच कार ऑन ट्रेन सेवा देखील सुरू करण्यात आली आहे. पण या मार्गे येण्यासाठी जास्त वेळ आणि पैसा देखील खर्च होतोय, कारण रेल्वेची तिकीटं उपलब्ध नाहीत. ती काही मिनिटात फुल झाली. त्यानंतर महामार्गाने यायचं झालं तर मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, त्यामुळे गाड्या आणि आपली हाडं खिळखिळी होतात. त्यामुळे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी जलमार्गानं आपण कोकणात गणेश चतुर्थीला येण्याचं नियोजन M2Mची कार आणि प्रवासी सेवा सुरू करण्याचं नियोजन आखलंय. ही बोट मुंबईवरून भाऊच्या धक्क्यावरून सुटून ती विजयदुर्ग बंदरावर येईल. 1983 साली कोकण शक्ती आणि कोकण सेवक या त्यावेळच्या बोटी सुरू झाल्या होत्या, पण त्यानंतर 32 वर्षांनी पहिल्यांदाच मुंबईवरून सिंधुदुर्गात येण्यासाठी M2Mची रोरो कार सेवा सुरू करण्याचं धाडस मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं. विजयदुर्ग जेटीवर युद्ध पातळीवर काम सुरू असून 15 ऑगस्टपर्यंत हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 15 ते 20 ऑगस्टपर्यंत पहिली चाचणी घेतली जाईल आणि त्या यशस्वी चाचणीनंतर ही बोट सेवा 20 ते 22 तारखेपर्यंत मुंबईवरून विजयदुर्ग बंदरात दाखल होणार अशी माहिती मिळते आहे. सध्या विजयदुर्ग बंदरावर बंदर जेटीची परिस्थिती पाहिली तर युद्ध पातळीवर गेला महिनाभर काम सुरू आहे. 4 पिलरपैकी 2 पिलर उभे करण्यात आले आहेत. 2 पिलर याच 2 दिवसात उभे होतील. सब इन्फ्राटेक मुंबई या कंपनीकडून हे काम सुरू आहे. 30-40 कर्मचारी दिवस रात्र काम करतायत. बंदर विभागाच्या माध्यमातून विजयदुर्ग बंदर सहाय्यक निरीक्षक उमेश महाडिक हे देखील या कामावर लक्ष ठेवून आहेत. बंदर विभागाच्या माध्यमातून पार्किंग तसंच एक कॅन्टीन आणि तिकीट काउंटर उभारला येणार आहे. येणाऱ्या गाड्यांना सुस्थितीत बाहेर जाण्यासाठी या बंदरावर पार्किंग भव्य असं आहे. विजयदुर्ग बंदर हे खूप सुरक्षित बंदर आहे. या बंदराची खोली जास्त आहे. भरती ओहोटीचा कोणताही परिणाम या बंदरात होत नाही. त्यामुळे विजयदुर्ग बंदरावर ही बोट उतरण्यात सोयीस्कर होईल. त्यामुळे प्रामुख्याने विजयदुर्ग बंदर या बोटीच्या थांब्यासाठी निवडलं आहे. भाऊचा धक्का ते विजयदुर्ग बंदर 150 नॉटिकल मैल अंतर आहे. 30 नॉटिकल स्पीड या बोटीचं असणार आहे असं सांगितलं जात आहे, पण वातावरण बघून कमी जास्त होऊ शकतं. तसंच भाऊच्या धक्क्यावरून सुटल्यानंतर ही बोट जर मध्ये थांबा दिला तर 6 ते 7 तासात विजयदुर्गमध्ये पोहोचेल. या बोटीची लांबी 80 ते 100 मीटर असणार आहे. 600 प्रवासी या बोटीतून प्रवास करू शकतात. बसण्याचं कंपार्टमेंट AC आहेत.
या बोटीला हायड्रोलिक सस्पेन्शन आहे, तसंच समुद्रातली वादळ वाऱ्यामध्ये ती सक्षमपणे उभी राहू शकते. इतर रोरो बोटीपेक्षा या बोटीचा वेग जास्त आहे. गाड्यांची प्रवासी क्षमता 150 आहे, पण परिस्थितीनुसार कमी जास्त होऊ शकतात. लोअर डेक, अपर डेक आणि केबिन आणि मधला जो पोर्च आहे तो गाड्यांसाठी असणार आहे. लोअर डेक 1000 ते 1500 पर्यंत असू शकतो. अपर डेक 2500 ते 3000 पर्यंत असू शकतो. तसंच केबिन 3000 ते 3500 पर्यंत असू शकते. गाड्यांचा दर साधारणतः 5000 ते ड्रायव्हर सहित दर असू शकतो. हे दर बुकिंग आणि प्रत्यक्षात परिस्थितीनुसार कमी जास्त होऊ शकतात असं देखील समजतंय. विजयदुर्गला उतरल्यानंतर प्रवासी चाकरमान्यांना जवळच 30 किलोमीटरवर देवगड तालुका आहे. तसंच मालवण देखील 70 किलोमीटर आहे आणि कणकवली देखील 75 किलोमीटर अंतर असल्यानं सुस्थितीत रस्ता आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली उपलब्ध आहे. तसंच विजयदुर्ग ते कोल्हापूर असा चौपदरी करण्याचं काम युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे.
आता जी बोट जी सुरू होणार आहे ती रोरो म्हणून सुरू होणार आहे, म्हणजे निव्वळ प्रवासी नसून त्याच्यामध्ये गाड्यांचा पण समाविष्ट असणार आहे. साधारणपणे 150 गाड्या त्या त्या बोटीतून आणि एक 600 ते 700 प्रवासी अशा त्या बोटीचं स्वरूप आहे. आणि M2M जशी मुंबई ते मांडवा आहे त्या टाईपच त्याच कंपनीला ती दिली जाण्याची शक्यता आहे. तर हे सगळं आहे माननीय आमचे बंदरमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून सुरू होत आहे. त्यांच्या अथक प्रयत्नातून ह्याला यश आलेलं आहे आणि प्रथमच ही मुंबई ते विजयदुर्ग अशी बोट सेवा ज्यावेळी 1983 सालामध्ये ज्या बोटी बंद झाल्या, कोकण सेवक आणि कोकण शक्ती, त्या प्रवासी बोटींनंतर ही कोकणच्या इतिहासातली ही पहिली गोष्ट आहे अशी की रोरो सेवा म्हणजे गाड्यांसकट माणूस म्हणजे प्रवासी अशी ही बोट सुरू होणार आहे. आणि त्यासाठी जे आता जे 4-5 जे पिलर्स आहेत आपले, त्याचं पायलिंग झालेलं आहे 4 पिलर्सचं आणि चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने चांगल्या क्वालिटीने आणि लवकरात लवकर ते झालेलं आहे. आणि एक पिलर जो आहे तो ह्या पिलर्सच्या 4 पिलर्सच्या मागे 101 फूट अंतरावर तो उभा केला जाणार आहे. आणि ह्या पिलर्सवरून फ्लोटिंग पांडून्स ठेवणार आहेत आणि ते पांडून्सवरून ज्या फोर व्हीलर म्हणा किंवा प्रवासी लोक हे त्या पांटून्सवरून ह्या जेट्टीवर येतील आणि ह्या जेट्टीमार्गे आपापल्या ठिकाणी जातील. अशी साधारणपणे दर ह्याचा म्हणजे मुंबई ते विजयदुर्गपर्यंत लोअर डेक असणार आहे, त्याच्यामध्ये लोअर डेक, अपर डेक आणि केबिन आणि गाड्यांसाठी मधला जो पोर्च असेल तो गाड्यांसाठी असणार आहे. त्याचा साधारणपणे रेट लोअर डेकचा जो आहे प्रवासी दर तो साधारणपणे 1,500च्या आसपास तरी असणार आहे आणि अपर डेकचा जो रेट आहे तो 2,500 ते 3,000च्या आसपास असणार आहे. त्याच्यानंतर केबिनचा दर आहे तो 3-3,500च्या आसपास असेल आणि ज्या गाड्या येणार आहेत त्या गाड्यांचा जो कारचा जो दर आहे तो साधारणपणे 4,000 ते 5,000 रुपये विथ आपल्या ड्रायव्हर सकट वगैरे असा तो असणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.